Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषद निवडणुकीत उमेदवारांचा उत्साह शिगेला. सहाव्या दिवशी बावीस अर्ज दाखल. नगराध्यक्ष पदासाठी चार दिग्गजांचे शक्ती प्रदर्शन. नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज सहावा दिवस उत्साहात पार पडला. सकाळी दहा वाजताच निवडणूक कार्यालय परिसरात उमेदवार व समर्थकांची प्रचंड गर्दी झाली. ढोल, ताशा, घोषणा व उत्साहाच्या वातावरणात तब्बल बावीस अर्ज दाखल झाले. नगराध्यक्ष पदासाठी आज चार दिग्गज उमेदवारांनी दमदार शक्ती प्रदर्शन केले. भाजपचे डॉक्टर रवींद्र आरळी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटचे सुरेशराव शिंदे, शिवसेना उद्धव ठाकरे गटचे अमित दुधाळ तसेच शिवसेना शिंदे गटाचे सलीम गवंडी यांनी समर्थकांच्या मोठ्या शक्तीने अर्ज दाखल केले. प्रभाग आठ मध्येही आज भाजपकडून मोठे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. शारदा चंद्रकांत कुंभार व रवींद्र विलास मानवर यांनी मोठ्या समर्थकांसह उमेदवारी अर्ज दाखल करत उत्साहात सहभाग नोंदवला. नगरसेवक पदासाठी आज विविध पक्षाकडून अर्ज दाखल होत राहिले. त्यापैकी भाजप आठ, राष्ट्रवादी चार, काँग्रेस चार, अपक्ष चार, शिवसेना ठाकरे एक, शिवसेना शिंदे एक अशा एकूण बावीस उमेदवारी अर्जाची नोंद झाली. रविवार हा शासकीय सुट्टीचा दिवस असूनही निवडणूक प्रक्रिया सुरळीत राहावी यासाठी उमेदवारी अर्ज रविवारीही स्वीकारले जाणार अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण धानोरकर यांनी दिली. जत शहरात निवडणुकीचा माहोल दिवसेंदिवस तापत असून आगामी दोन दिवसात अर्ज दाखल करण्याची संख्या आणखी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.